नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकापूर्वीच कोकणात महायुतीला मोठा धक्का. भाजप नेत्यांची ठाम भूमिका, शिंदे गटाच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाहीत. शिंदे आणि गटा आणि भाजपमध्ये अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकासाठी राज्यभरात प्रचाराच्या तोफा धडाडत आहेत. एकमेकावर करण्यात येणाऱ्या आरोप प्रत्यारोपामुळे निवडणूक आता रंगतदार अवस्थेत पोहोचली आहेत. महाविकास आघाडी व महायुतीने प्रचारासाठी राज्यभर जोर लावला आहे. त्यातच ऐन निवडणूक काळात कोकणामध्ये महायुतीत नाराजी नाट्य रंगले आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दोन मतदारसंघातील प्रचार थांबवला आहे. शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी भाजपचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले आहेत. त्यामुळे गुहागरमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट शिंदे गटाच्या उमेदवाराचा प्रचार थांबवला आहे. फक्त गुहागरच नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दापोलीमध्ये देखील शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम यांचा प्रचार थांबवला आहे. त्यामुळे कोकणामध्ये भाजप आणि शिंदे गटात पुन्हा एकदा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.